चला तर आज आपण बनवणार आहोत पालकचा भात. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. त्याच्यासाठी मी एक जोडी स्वच्छ नीट करून घेतलेला पालक एक जोडी आहे. त्यानंतर एका साईडला मी पाणी गरम होण्यासाठी कढई ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पालक ॲड करायचा आहे. पालक आपल्याला पाण्यामध्ये 2 मिनिटासाठी ठेवायचा आहे. चला तर 2 मिनिटासाठी मी साधारण ताट झाकत आहे. आपल्याला फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर अर्धा चमच मी जिरे घेतलेले आहे. त्याचप्रमाणे 2 तुकडे दालचिनी, कढीपत्ता, तमालपत्र, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये मोठ्या स्लाइसमध्ये कांदा कट केलेला आहे. त्याचप्रमाणे अर्धे वाटे मी वाटाणा घेतला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर पनीर ॲड केलं तरी पण चालते. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. आणि पालकची आपण प्युरे बनवताना आलं लसूणची आपण प्युरे बनवायची आहे. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये 2 मिरच्या पण ॲड केलेल्या आहेत. झालेले आहेत 2 मिनटं. आता मी झाकण काढते. रेसिपी एकदम हेल्दी पण आहे आणि शॉर्ट रेसिपी आहे. त्यानंतर मी काढून घेत आहे. थंड पाण्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बर्फचं पाणी घेतलं तरी पण चालतंय. असा लवकर काढला तर ह्याचा कलर आहे तसा हिरवा राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्याला तांदूळ 20 मिनटं भिजवून घ्यायचे आहेत. मी ह्या ठिकाणी बासमती राईस घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तरी घेतला तर चालते. बासमती किंवा कोलम कोणताही चालेल. चला तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला प्युरी तयार करायची आहे. ब्लांच केलेला पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर मगाशी जे वाटण दाखवलं होतं ना तुम्हाला, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या आहेत. चला तर आता मिक्सरला याची प्युरी तयार करून घेऊया. छानपैकी याची मी प्युरी अशी तयार करून घेतलेली आहे. चला तर आता गॅसवर आपल्याला कुकर ठेवायचा आहे. तर गॅसवर आपण आता कुकर ॲड करायचा आहे. कुकर चांगला गरम करून दिल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच तूप ॲड करायचं आहे. तर कुकर चांगला गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी 1 चम्मच तूप ॲड करणार आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तेल घेतलं तरी पण चालते. अजून थोडं अर्धा चम्मच मी तूप ॲड करते.
तूप पण आता छानपैकी आपल्याला गरम करून द्यायचं आहे. आपण फोडणीची तयारी करतोय तोपर्यंत एका साईडला आपल्याला एका गॅसवर 3 वाट्या पाणी मी गरम करत आहे आणि तांदूळ 1 वाटी आहेत. सो जरा फडफडीत करायचं आहे, त्यामुळे मी पाण्याची कन्सिस्टन्सी कमी घेतली. तुम्हाला एकदम मऊ शिजवायचं असेल तर जास्त कन्सिस्टन्सीमध्ये घ्या. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे ॲड केलेले आहेत, त्याचप्रमाणे कढीपत्ता, यानंतर तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे आणि लवंग मी ॲड केलेलं आहे. खडे मसाले छानपैकी तेलात परतल्यानंतर मीडियम साईजचा उभ्या स्लाइसमधला मी कांदा भाजून घेणार आहे. गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. यानंतर कांद्याचा थोडाफार कलर चेंज झाला, त्याच्यामध्ये मी मिरची ॲड करत आहे. मिरची पण आपल्याला तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. यानंतर तुपामध्ये आपल्याला अर्धे वाटे वाटाणे पण जरा आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुपामध्ये आपला छानपैकी गुलाबी कलर येईपर्यंत आपण कांदा भाजलेला आहे. त्यानंतर आपल्याला ग्राइंड केलेली प्युरी ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. ती पण 1-2 मिनटं तुपामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. यानंतर मग अशी जे गरम पाणी केलं होतं ना ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला तर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. छानपैकी उकळी आलेली आहे. याच्यानंतर मी पाव चम्मच मीठ ॲड करत आहे. मीठ टाकलं आहे त्यामुळं सगळीकडे आपण हलवून घ्यायचं आहे. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला जास्त हलवायचं नाही. परत एकदा ह्याला अशी उकळी येऊन द्यायची. परत गॅस बारीक करायचा. त्यानंतर 2-3दा चांगले तांदूळ धुवायचे. त्यानंतर 20 मिनटं आपल्याला भिजायला ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते. एकदम आता हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपला भिजलेला तांदूळ आहे त्यामुळे त्याचा मधून असं तुटतो. सो आपल्याला अक्का जर पाहिजे असेल तर अजिबात हलवायचं नाही. चला तर आता याला आपण कुकरचं टोपण लावून घेऊया. चला तर आता मीडियम गॅसवरती आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरची शिट्ट्याशी लावून घ्यायची आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, कारण काय उतू येण्याची शक्यता आहे आणि बारीक तर करायचाच नाही. सो मीडियम ठेवा. ही लास्टची शिट्टी होती. सो गॅस बंद करायचा. त्यानंतर अशी शिट्टी दाबायची. चला तर त्याला शिट्टी बसवून देऊया. त्यानंतर आपण टोपण ओपन करायचं आहे. छानपैकी कुकरची शिट्टी बसलेली आहे. चला तर आता आपण ओपन करूया. एक नंबर कलर तर आलेला आहे.
बासमती तांदूळ टाकलाय त्यामुळे असा मस्तपैकी मोठा तांदूळ झालेला आहे, डबल फुलल्यासारखा. चला तर याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही विषय नाही. तुम्हाला सगळीकडे फिरवून दाखवते कसं झालं आपला पालकचा भात. छान असा चिकट पण झालेला आहे. गरम भात आहे त्यामुळे वाफ अशी येत आहे, त्यामुळे शूट करताना जरा प्रॉब्लेम होते. चला तर असा आपला रेडी आहे पालक भात. सो व्हिडिओ कसा वाटला? हेल्दी रेसिपी आहे आणि शॉर्ट रेसिपी आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना वगैरे खाऊ घाला, एकदम पौष्टिक पण आहे. चला तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. चलो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में. बाय.